मंडळींनो नमस्कार, मी निर्घोष संगीता त्रिभुवन स्वागत करतोय तुमचं NRT न्यूजमध्ये. छत्रपती संभाजीनगरात 9 ऑगस्टला स्वाध्याय परिवाराचा रक्षाबंधनाचा सोहळा मोठ्या उत्साहात आणि लाखो स्वाध्यायांच्या उपस्थितीत पार पडलाय. या उत्सवासाठी स्वाध्याय परिवाराच्या प्रमुख आणि परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या कन्या धनश्री तळवळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दिदींचं छत्रपती संभाजीनगरात आगमन म्हणजे स्वाध्याय परिवारासाठी एक खास पर्वणीच होती. त्यांचं स्वागत तर अगदी ढोल ताशांच्या गजरात, शंखनादात, भक्तिभावानं करण्यात आलाय. मंडळींनो, हा संपूर्ण कार्यक्रम तब्बल 25 ते 30 एकर जागेत झालाय. यासाठी स्वाध्यायच्या कार्यकर्त्यांनी वाळूज येथील सिडको महानगरच्या मैदानावर नियोजनबद्ध तयारी केली होती. 5 प्रवेशद्वार, मोठं पार्किंग, सुरक्षा व्यवस्था, टाकाऊ वस्तूंचा वापर करून मैदान आणि व्यासपीठांची सजावट आणि त्यात खास लक्ष वेधून घेतलं ती जुन्या साड्यांपासून बनवलेली भव्य राखी आणि आकाश सूर्याच्या प्रतिकात्मक सजावटीनं सजलेलं व्यासपीठ. आपलाही या ऐतिहासिक कार्यक्रमात वाटा असायला हवा या भावनेतून प्रत्येक कृतिशील भाऊ स्वतः जबाबदारी घेऊन काम करत होता. कोणी स्टॉल लावले, कोणी लाईट लावले, कोणी स्टेजची सजावट केली, कोणी गार्डन साफ केलं, कोणी गेट तयार केलं, तर कोणी पार्किंगची व्यवस्था पाहिली. दिवस रात्र कष्ट करून या कार्यक्रमाला आकार देण्यात आला. दरम्यान या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर शहरात साधारण 2000 बाईकची रॅली काढण्यात आली होती, ज्यात जवळपास 4000 युवक सहभागी झाले होते. ना घोषणाबाजी ना प्रचार, फक्त शिस्त आणि होता तो एक संदेश. सर्व बाईक स्वारांकडे हेल्मेट होतं, कागदपत्र होते आणि लायसन्स देखील, सगळं व्यवस्थित. इतकी शिस्तबद्ध रॅली बघून पोलिसांनी स्वाध्याय परिवाराचं कौतुक केलं आणि नागरिकांनीही हा आदर्श घ्यायला हवा असं सांगितलं. रॅलीत सहभागी सर्व स्वाध्यायांनी दिदींना अभिवादन केलं. दिदीही या रॅलीत सहभागी झाल्या. दुचाकी स्वारांवर फुलांचा वर्षाव केला आणि दिदींचा तो आशीर्वाद घेऊन प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होतं. दरम्यान कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर आकाश ढगांनी भरलं होतं. तासभर आधीपासूनच धो धो पाऊस सुरू झाला होता. जमीन चिखलमय झाली. एवढा पाऊस की मैदानात पाय ठेवणंही अवघड होतं. अशा परिस्थितीतही युवा युवतीनं कोरिओग्राफीची प्रॅक्टिस करून स्वाध्याय भावगीतावर सादरीकरण केलं. यातून त्यांनी राखीचा आकार साकारला होता. आणि विशेष म्हणजे कार्यक्रमासाठी आलेले सर्वजण मैदानावर चिखलात असताना देखील आपल्याकडील बारदाने गोणपाट खाली अंथरून मिळेल त्या जागेवर बसून कार्यक्रमाचा आनंद घेत होते.
दिदींची व्यासपीठावर एंट्री होताच ढग बाजूला झाले, सूर्यांची तेजरूप किरण सर्व मैदानावर पसरली. चिखल असूनही स्वाध्याय परिवारानं कुठलीही पर्वा केली नाही. मैदानावर उपस्थित परिवाराचं या परिस्थितीत हे दिसणारं आनंदी चेहरे आणि दिदींच्या दर्शनानं समाधानाचा भाव, हे दृश्य खरंच अविस्मरणीय होतं. दिदी व्यासपीठावर आल्यानंतर भगवंत आणि दादांच्या प्रतिमेचं पूजन झालं आणि मग स्वाध्याय युवक युवतीची भावगीतावर आधारित नृत्यवंदना सुरू झाली. पावसात आणि मैदानातील चिखलातही ही नृत्यवंदना जशीच्या तशी सुरू राहिली आणि त्या क्षणी संपूर्ण मैदानातली ऊर्जा ही वेगळीच होती आणि पाहण्यासारखी देखील होती. या दिवशी रक्षाबंधनासोबतच नारळी पौर्णिमाही साजरी करण्यात आली. मुंबईहून आलेल्या कोळी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत नृत्य सादर करून उत्सवात रंग भरला. उत्सवाच्या आधी 3 दिवस 8,500 स्वाध्यायांनी गावोगाव भक्ती फेरी काढली. देवाशी आणि माणसा माणसाशी असणारं नातं दृढ करण्याचा हा एक आगळा वेगळा प्रयत्न होता. या सोहळ्याला पालकमंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे, वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी आमदार स्नेहलता कोपरगावकर, माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती आणि दिदींचं त्यांनी स्वागत देखील केलं. शेवटी काय, पाऊस, चिखल, मेहनतीच्या घामात आणि भक्तीच्या भावात रंगलेला हा सोहळा स्वाध्याय परिवाराच्या एकतेचं, शिस्तीचं आणि भगवंतावरच्या विश्वासाचं जिवंत दर्शन घडवणारा ठरला. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.